जळगावमधल्या प. न. लुंकड कन्या शाळेचे शिक्षक प्रवीण धनगर यांनी विद्यार्थिनींना तंत्रज्ञानाची ओळख करून देत त्या आधारावर AI अभ्यासक्रम तयार केला आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता सॉफ्टवेअरचा वापर करून अभ्यासक्रमातले धडे आणि व्याकरण यावर आधारित कार्टून व्हिडिओ त्यांनी तयार केले आहेत. कल्पनाशक्ती आणि तंत्रज्ञानाचा वापर करून तयार केलेल्या या व्हिडिओंमुळे शिक्षण प्रक्रिया आनंददायी झाली आहे, असं धनगर यांनी सांगितलं.
सातवीच्या वर्गातल्या लहान विद्यार्थिनींना AI technology, नवीन तंत्रज्ञान या सर्व गोष्टींचा त्यांचा उपयोग त्यांना कसा करता येईल म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे ॲप निर्माण झालेले आहेत आणि या ॲपद्वारे विद्यार्थिनींना एक प्रकारचं प्रशिक्षण देऊन, ट्रेनिंग देऊन, प्रॅक्टिकलद्वारे त्यांना हे सगळे मुद्दे त्या ठिकाणी सांगितले गेले.
या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
या नवीन टेक्निकच्या माध्यमातून ट्विन क्राफ्ट ॲपवर विविध व्हिडिओ बनवायचे होते. या व्हिडिओमध्ये आम्ही आमच्या आवडीने बॅकग्राऊंड व कार्टून्स निवडले व आमच्या आवाजातून हे व्हिडिओ रेकॉर्डिंग केले. यामुळे आमच्या स्किल डेव्हलप झाले. हे स्किल आम्हाला पुढे नक्कीच कामात येईल.